वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम मार्गावरील प्रसिद्ध हॉटेल राजवाडा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आहे. वाढदिवसाच्या जेवणात किडा निघालेला आहे आणि त्यानंतर एक नवीन वाद सुरू झाला आहे. काल बरबडी येथील उमेश फुलझेले यांच्या मुलीचा वाढदिवस वर्धा येथील हॉटेल राजवाडा येथे साजरा करण्यात आला. फुलझेले कुटुंबीय आणि त्यांचे नातेवाईक खास वाढदिवसाच्या जेवणासाठी येथे जमले होते. मात्र या खास दिवशीच हॉटेलच्या अन्नात किडा आढळला. भाजीत सापडलेल्या किड्यामुळे उपस्थित पाहुण्यांमध्ये संतापाची लाट उसळली. अनेकांनी जेवण करण्यास नकार दिला. जेव्हा उमेश फुलझेले यांनी ही बाब हॉटेल मालकाच्या निदर्शनास आणून दिली तेव्हा मालकाने उत्तर दिले, हॉटेलचं बिल द्या, तुमच्याने जे होईल ते करा. यावरून वातावरण तापलं, पण शेवटी फुलझेले यांनी सुमारे चार हजार रुपयांचं बिल भरलं. त्यानंतर त्यांनी अन्न व औषध प्रशासनाकडे तक्रार करण्याचा निर्णय घेतला. अशा घटनांमुळे ग्राहकांच्या सुरक्षेचा आणि हॉटेल्समधील स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने त्याची दखल घेणे गरजेचं आहे. maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
काल आम्ही उमेश फुलझेले उमेश फुलझेलेच्या मुलीचा वाढदिवस होता, याचं निमंत्रण मला पण होतं. काल आम्ही राजवाडा हॉटेल महिला आश्रम इथं गेलो असता तर माझ्या मुलीच्या पनीरमध्ये एक किडा आढळून आला. तर तो किडा मा माझ्या मुलीने मला दाखवला आणि मी त्याचा व्हिडिओ बनवला आणि ते सर्व प्रकार आम्ही मॅनेजरला सांगितलं. तिथून आम्ही मालकाकडे गेलो. मालकाने सांगितलं का हे आमची जबाबदारी नाही, पनीर आमच्या इथं दुसरीकडून येते. आणि त्याला असं म्हणजे मालकाला सांगितलं का बा हे कसा गैरप्रकार असा तुमच्या इथं चालू आहे बा, आम्ही एवढ्या रुपयाचं जेवण करायला आलो. मालक बिलकुल आमच्या संग वागणूक त्याची वेगळी होती. आणि आम्ही त्याला सांगितलं का आता ह्या भूमिकेवर काय करायचं बा.
तर हो, काय झालं, काल माझ्या मुलीचा सहा पाच दोन हजार पंचवीसला काल माझ्या मुलीचा वाढदिवस असल्याच्याने आम्ही तिचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आजू माझी फॅमिली व माझा मित्र अमजदभाई पठाण या याची फॅमिली असे मिळून आमची दोन फॅमिली आणि आजूबाजूच्या त्याच्या माझ्या मुलीच्या मैत्रिणी असे करून आम्ही हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो असता तर गेलो असता हॉटेल सेवाग्राम रोड महिला आश्रम राजवाडा प्रसिद्ध हॉटेल, नवीन सुरू असलेलं सगळ्यात महागडं आणि कॉस्टली हॉटेल असलेलं, इथे आम्ही जेवण करायला गेलो.
राजवाडा हॉटेलमध्ये काय घडलं? कोणत्या हॉटेलमध्ये गेले?
म्हणलं प्रसिद्ध हॉटेल आहे, कॉस्टली आहे, पण याची टेस्ट कशी आहे, काय आहे, किती चांगलं जेवण बनते, याच्यासाठी आम्ही गेलो असता आम्हाला सर्रास त्या पनीरच्या भाजीमध्ये एक किडा आढळून आलेला आहे. आम्ही त्यांचा व्हिडिओ वगैरे सगळे काढलेले आहे. मी हॉटेल मालकासोबत बोललं असताना हॉटेल मालक म्हणे हे आमची गलती नाही आहे, हे आमच्या हॉटेलमध्ये असं आहे नाही तसं आहे नाही. मी म्हणलं तुमच्या हॉटेलमध्येच आम्ही जेवण करायला आलो, दुसरीकडे कुठे काही आलेलं नाही आहे.